नेमके बाजारभाव कसे राहणार, पडणार की वाढणार याकडे लक्ष होतं. मात्र मोठी तेजी सोन्याच्या दरामध्ये 2025मध्ये दिसून आली, पण तीच तेजी आता कमी झालेली असून सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळालेली आहे. सोन्याचे नेमके आजचे ताजे काय बाजारभाव आहेत, सोन्याच्या दरामध्ये नेमकी किती घसरण झालेली आहे आणि सोनं घेण्यासाठी सध्या योग्य आहे की, तसेच आता बाजारामध्ये खरेदीसाठी नागरिकांची गर्दी वाढत आहे का, सर्व अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की सोन्या चांदीचे दर हे खूपच वेगळ्या स्थितीत बघायला मिळत आहेत. नेमके वाढणार की पडणार, 2026मध्ये काय होणार असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये येत होता. मात्र त्यातच मोठे बदल आता झालेले आहेत. आता सोन्याचे दर नेमके वाढणार तर किती रुपयांनी वाढणार असे अंदाज लावण्यात येत होते. मात्र सध्या स्थितीला 2026 वर्ष सुरू झालं आणि सोन्याचे दर एकदम खाली पडण्यास सुरुवात झाली. आता खूप मोठी घसरण ही सोन्याच्या दरामध्ये बघायला मिळत आहे. तज्ज्ञांचा काय सल्ला आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, नेमके बाजारभाव पुढे वाढत राहतील की असेच पडत राहतील, ते देखील माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात. बघा, अखेर आता सोन्याच्या दराबाबत मोठी माहिती उघडकीस आलेली आहे व जी माहिती नागरिकांपर्यंत येऊ दिली नव्हती, म्हणजेच की पोहोचवण्यात आलेली नव्हती, ती पण माहिती सध्या समोर आलेली आहे. सध्या स्थितीला सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण नेमकी का होत आहे असं देखील आता त्याचं कारण जे होतं ते मुख्य कारण समोर आलेलं आहे. बघा, सध्या स्थितीला जर विचार केला तर सोनं हे खूप महाग आपल्याला मिळत होतं, म्हणजेच की 2025मध्ये सोन्याचे दर रोज बघितले तर वाढतच चालले होते. टीव्हीला बातमी यायची, मोबाईलवरती जरी बातमी बघितली तर सोन्याच्या दराबाबत जी काही बातमी असायची त्यामध्ये सांगण्यात यायचं की आज दर एवढ्या रुपयांनी वाढले, आज 4000ने वाढले, 2000ने वाढले, 5000ने वाढले, अशाच बातम्या ऐकायला मिळत होत्या. मात्र 2026 वर्ष सुरू झाले आणि पहिल्याच दिवशी बातमी ऐकायला भेटली की सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली. मग आता ही घसरण अशी सुरू राहणार का, त्याबाबतची देखील मोठी माहिती समोर आली व आजचे ताजे काय बाजारभाव आहेत, आज नेमकी किती रुपयांनी घसरण झाली आहे की वाढ झाली आहे, सोन्या चांदीच्या दराबाबत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता फक्त थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की सोनं नेमकं घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे हे देखील तुम्हाला कळेल. अचानकपणे काल मोठा निर्णय झाला. बघा, सध्या स्थितीला जागतिक लेवलला मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्याचा डायरेक्ट परिणाम सोन्यावर पडला. सोन्यावर परिणाम होताच काल दरामध्ये मोठी घसरण दिसून आली आणि ही घसरण झाल्यानंतर लगेच दुकानांमध्ये सोनं घेण्यासाठी मोठ्या रांगाची रांगा बघायला मिळाल्या. सराफा बाजारातील ताजे बाजारभाव जाहीर झाले आणि काल दुपारी लगेच सोनं घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दीच बघायला मिळाली. मग ही गर्दी पाहता सध्या स्थितीला सर्वजण हैराणच झाले, कारण की एवढी मोठी घसरण ही खूप दिवसानंतर झाली होती आणि लगातार 3 दिवस सोन्याचे दर हे खाली येतच होते आणि हे दर खाली आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करणारे नागरिक हे दुकानांजवळ जाऊ लागले. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता ही खूप मोठी घसरण थांबणार आहे की पुन्हा सोन्याचे दर वाढणार आहेत, याबाबत देखील आता मोठी माहिती उघडकीस आलेली आहे. सध्या स्थितीला सोने हे आता घेण्यासाठी योग्य आहे का? नागरिकांनो, तुम्ही आता सोनं घेण्यापूर्वी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. नाहीतर तुम्ही आज सोनं घ्याल आणि उद्या आणखीन सोनं पडेल, मग यामध्ये तुमचा तोटा होऊ शकतो. म्हणजे एक उदाहरण जर बघायला गेलं, जर तुम्ही 1 लाख रुपयाने सोनं घेतलं आणि ते जर घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी 95-96 हजारावरती आलं तर तुमचं मोठं 2 ते 4 हजार रुपयांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे योग्य माहिती घेऊनच सोनं खरेदी करणं तुमच्यासाठी गरजेचं ठरणार आहे. पण आता फक्त हा व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमके दर किती रुपयांनी घसरले, 4 हजारांनी घसरण झाली की 2 हजारांनी घसरण झाली की आज घसरणच झाली नाही, ही देखील बघायला मिळेल. आणि तुम्हाला सोन्याचेच नाही तर चांदीची देखील दर आता सांगणार आहे, कारण की आता सोन्यासारखीच किंमत चांदीला येऊ लागलेली आहे. काही दिवसानंतर आता जसं सोनं विकत आहे तसेच चांदी विकू लागेल अशी स्थिती सध्या निर्माण होत आहे, कारण की चांदीचे बाजारभाव देखील खूपच वाढलेले दिसत आहेत. आधी सोनं ज्या भावात मिळायचं त्या भावातच आता चांदी मिळत आहे अशी स्थिती सध्या दिसून येत आहे. मग आता आपण सर्वात आधी सोने चांदीचे दर बघणार आहोत. त्यापूर्वी तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे, कोणी काय सांगत आहे ते देखील जाणून घेणार आहोत. तर चला आता सर्वात आधी सोन्या चांदीचे ताजे बाजारभाव काय जाहीर झालेत, किती रुपयांनी भाव कोसळला आहे, सर्व अपडेट पाहूयात. बघा, सध्या स्थितीला जर विचार केला तर मोठी घसरण ही दिसून येत आहे. सध्या स्थितीला 1 जानेवारी 2026 हे वर्ष सुरू झालं त्यावेळेसच पहिल्याच दिवशी सोनं खूप वाढतं की काय असं वाटू लागलं, कारण की सोनं खरेदीसाठी मोठी गर्दी वाढेल असं सर्वांना वाटलं आणि सोन्याचे दर हे एकदम तेजीमध्ये येतील असा प्रश्न उपस्थित झाला. मात्र पहिल्याच दिवशी, वर्षाच्या पहिल्या दिवशी सोनं कोसळलं, डायरेक्ट दर खाली आले आणि सर्वजण खुश झाले. आता बऱ्याच जणांना सोनं घ्यायचं होतं, मग ज्यांना सोनं घ्यायचं होतं ते खूप खुश झाले, कारण की 1 जानेवारी 2026 म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच सोन्याच्या आणि चांदीच्या पण दरामध्ये घसरण झाली. सध्या स्थितीला सोन्याच्या दरात गेल्या 2 ते 3 दिवसांच्या घसरणीची ही दाट शक्यता का होते, नेमकी घसरण का झाली याबाबत देखील माहिती अखेर उघडकीस आलेली आहे. सध्या स्थितीला सोन्या चांदीचे ताजे बाजारभाव आता जाहीर झाले आहेत. बघा, सकाळी बाजारभाव वाढतील की काय असं वाटू लागलं, मात्र सोन्याच्या दराबाबतचं चित्र दुपारून वेगळंच बदललं आणि असं चित्र बदललं की हे बाजारभाव ऐकल्यानंतर सर्व ग्राहक खुश झाले. ज्यांना सोनं घ्यायचं होतं त्यांना खूप मोठा दिलासा मिळाला. काल पण सकाळी सोनं वाढेल असं वाटत होतं, मात्र दुपारी एकदम सोन्याचे दर कोसळले आणि दर कोसळल्यानंतर लगेच इकडे तिकडे बघायला गेलं तर सोन्याच्या दुकानांपुढे गर्दीच बघायला मिळाली. मात्र सोन्याचे दर मागच्या वेळेस एकदम जास्त वाढले. दर वाढल्यामुळे नागरिक सोनं घेण्यासाठी जात नव्हते, मग जात नसल्यामुळे सोन्याची मागणी कमी होऊ लागली. मागणी जशी कमी झाली तसे सोन्याचे दर कमी होऊ लागले. म्हणजे एक उदाहरण जर बघायला गेलं तर ज्यावेळेस जेवढी मागणी राहते त्यावेळेस सोन्याचे दर वाढत असतात. म्हणजेच की ग्राहकांची गर्दी जर पहिल्या दिवशी 10 ग्राहक आले आणि त्या दिवशी सोन्याचे दर जर कमी असले तर ते कमीच राहतील, पण दुसऱ्या दिवशी जर 15 ते 20 ग्राहक आले तर ते सोन्याचे दर पुन्हा एकदा वाढू लागतात. त्यामुळे जशी ग्राहकांची गर्दी वाढेल तसे सोन्याचे दर वाढतात, अशी परिस्थिती आत्तापर्यंत बघायला मिळाली. मात्र ग्राहकांनी सोन्याकडे खूप दुर्लक्ष केलं आणि सोन्याचे दर हे डायरेक्ट डिसेंबरच्या शेवटी शेवटीपासून नवीन वर्षाच्या सुरुवातीपर्यंत डायरेक्ट घसरू लागले आणि यामध्ये मोठा दिलासा सोनं ग्राहक म्हणजे ज्यांना सोनं घ्यायचं होतं त्यांना मिळाला आणि ज्यांनी सोनं मागच्या 2 दिवसापूर्वी घेतलं असेल ते सध्या स्थितीला खूप आनंदी देखील बघायला मिळाले. मग आता सोन्याच्या दरात कधी घसरण होणार आहे? ही घसरण जानेवारी महिन्यात पूर्ण राहणार आहे की आज सोन्याचे दर वाढले आहेत की पडले आहेत? आता सर्व काही तुम्हाला व्यवस्थित माहिती दाखवणार आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. सोन्याला नेमका काय बाजारभाव मिळतोय, किती कॅरेट सोनं कसं आहे, 24 कॅरेट सोने म्हणजे 10 ग्रॅम सोन्याचा आजचा ताजा बाजारभाव काय आलेला आहे, नेमका बाजारभाव पडलाय की वाढलाय. त्यानंतर 24 कॅरेट तर झालं, पण 22 कॅरेट सोन्याचं काय झालंय, 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे दर काय आहेत, त्यानंतर चांदी 1 किलोचे काय दर बघायला मिळत आहेत, याबाबत देखील माहिती आता समोर आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये दरामध्ये उलटफेर झालेले आहेत, मोठे चढउतार एकदम बघायला मिळाले. अचानक असे दर बघायला मिळाले की त्यामुळे सर्व नागरिक हैराण झाले. सोन्याच्या दरातील घसरण आणि विश्लेषकांचं मत काय आहे त्यांनी ते पण सांगितलंय. तर चला आता 2026 मध्ये बाजारभाव अजून घसरणार आहेत का, सोनं घ्यायला सध्या जमेल का, त्याबाबतचं काय मत आहे ते एकदा तुम्हाला सांगतो. त्यानंतर सोन्या चांदीचे ताजे बाजारभाव लगेच बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, सोन्याच्या दरातील घसरण आणि विश्लेषकांनी सविस्तर माहिती दिली. सोन्याच्या दरात घसरण झालेली नाही, उलट असं काही जणांचं म्हणणं येत होतं. मात्र त्यांनी डिसेंबरच्या शेवटी बघितलं तर अक्षरशः सोन्याच्या दरात घसरण बघायला मिळाली. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता घसरण कधीपासून सुरू होती आणि किती रुपयांपर्यंत झाली, तर बघा सोन्याच्या दरामध्ये घसरण 2025 वर्षाच्या शेवटी शेवटीपासून सुरू झाली. म्हणजेच की एकदम शेवटचा महिना डिसेंबर महिना, डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला बाजारभाव तर सोन्याचे वाढत होते, मग ते तसेच वाढत राहतील असं सर्वांना वाटू लागलं. 21 तारीख आली, 22 डिसेंबर आली, 23 डिसेंबर आली, मग चित्र बदलू लागलं. त्यानंतर 26, 27 आणि 28 डिसेंबरला चित्र खूप वेगळंच होऊ लागलं आणि त्यानंतर 29 डिसेंबर 2025 पासून सोन्याच्या दरामध्ये घसरण सुरू झाली. ही घसरण सुरू झाल्यानंतर सर्वांचं लक्ष सोन्याच्या दराकडेच लागलं. चांदीच्या दरात पण घसरण होऊ लागली आणि सर्वांचं लक्ष सोन्या चांदीच्या दराकडे पुन्हा राहिलं. नेमके बाजारभाव आता घसरत जातील तर किती रुपयांनी जातील असा प्रश्न सर्वांच्या मनात आला. 29 डिसेंबर सोनं त्याच्या जर विचार केला तर ऑल टाइम हाय रुपीज 1,38,180च्या आसपासवरून घसरायला सुरुवात झाली. 30 ते 31 डिसेंबर म्हणजे बघा आता 29 डिसेंबरला सोन्याच्या दरात घसरण झाली. मग बऱ्याच जणांना वाटलं आज नको घ्यायला, कारण उद्या दर पुन्हा पडतील की वाढतील सांगता यायचं नाही. पण 30 डिसेंबरला पण दरामध्ये काय झाली, घसरणच झाली. आता जे 29 डिसेंबरला सोनं घेणार होते, जर त्यांनी घेतलं असतं तर मग त्यांचं मोठं नुकसान झालं असतं, कारण की 30 डिसेंबरला बाजारभाव वाढण्याऐवजी त्याही तारखेला पडले. मग 31 डिसेंबरला चित्र वेगळंच झालं. 31 डिसेंबर 2025 आणि 30 डिसेंबर 2025 या 2 दिवसात सोन्याच्या भावात सुमारे 1500 ते तब्बल 3000 रुपयांची मोठी घसरण झाली. ही घसरण खूप रेकॉर्ड ब्रेक होती, कारण 3000 रुपयांची घसरण फक्त 2 दिवसात होणे म्हणजे हे खूप मोठा आकडा आहे आणि एवढी घसरण ही 2च दिवसात झाली आणि सर्व ग्राहकांचं लक्ष सोन्याकडे लागलं. मग सोनं घ्यायचं की विकायचं की ठेवायचं असा प्रश्न ग्राहकांच्या मनात आला. मग त्यानंतर वर्ष 2026 आलं. हे वर्ष आता सोन्याच्या दराबाबत कसं राहील याकडे सर्वांचं लक्ष तर आहेच. मग आता 1 जानेवारी 2026 या वर्षाच्या पहिल्याच दिवशी दर काहीसे कोसळले, म्हणजे कमी झाले, ज्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळाला होता. सर्व ग्राहकांनी टीव्ही समोर व इतर ठिकाणी जर बघायला गेलं तर सोन्याचे बाजारभाव काय आहेत याकडे बघण्याकडेच लक्ष दिलं होतं. बातम्यांवरती, टीव्हींवरती सोन्याच्या दराबाबतच सगळं काही सुरू होतं. कोणी म्हणत आहे सोनं एवढं पडलं, कोणी म्हणत आहे कमी पडलं, कोणी म्हणत आहे जास्त पडलं. मग नेमकं ग्राहकांना काय झालंय हे समजत नव्हतं. पण खरी माहिती समजली ती 1 जानेवारी 2026च्या रात्री की सोनं 2-3 दिवसापासून पडतच चाललंय. सोन्याच्या दरामध्ये वाढ होण्याऐवजी मोठी घसरणच सुरू आहे हे सर्वांच्या लक्षात आलं. मग थोडासा ग्राहकांना दिलासा मिळाला. वर्षाच्या पहिल्याच दिवशी दर पडणं हे काय सोपी गोष्ट नाही, कारण वर्षाच्या पहिल्या दिवशी दर हे वाढण्याऐवजी डायरेक्ट पडले होते आणि हे दर पडल्यामुळे सर्व नागरिक ग्राहक जे सोनं खरेदी करणारे होते त्यांना मोठा दिलासा मिळाला आणि काहीसे दर कमी झाले, त्यामुळे सर्व खुश झाले. ग्राहकांना हा दिलासा खूप दिवसानंतर मिळाला होता, कारण त्याच आधी डिसेंबरच्या सुरुवातीला सोन्याचे दर वाढत होते, नोव्हेंबरला दरामध्ये वाढत सुरू होती. त्याच्या आधी पण जर विचार केला तर सप्टेंबर ऑक्टोबर महिना असेल, त्या महिन्यात देखील दरामध्ये घसरण नव्हती, तर पुन्हा एकदा वाढच बघायला मिळत होती. मात्र डिसेंबरच्या शेवटी आणि 2026 म्हणजे 1 जानेवारी 2026 पर्यंत ही घसरण मोठी बघायला मिळाली. सोनं पडत चाललंय का याबाबतची देखील मोठी माहिती समोर आली. तर चला दुपारून काय बाजारभाव जाहीर झालेत, आजचे ताजे सोन्याचे काय बाजारभाव आहेत, सर्व काय आता तुम्हाला दाखवणार आहे. ताजे बाजारभाव नेमके काय आलेत, सोनं एकदम किती रुपयांनी पडलं आहे, नेमके बाजारभाव आता पडतच जाणार की वाढणार याबाबतची काय माहिती आहे का ती देखील आता आपण पाहूयात. तर बघा, याबाबत आता महत्त्वपूर्ण अशी माहिती समोर आलेली आहे. ऐतिहासिक वाढ ही 2025 या संपूर्ण वर्षात सोन्याची झाली. 50%पेक्षा जास्त परतावा दिलेला आहे. 78,000 रुपयांवरून थेट 1,35,000 रुपयांपर्यंत सोन्याची किमती ह्या पोहोचल्या. ह्या किमती पोहोचल्यानंतर सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण जागतिक तणाव, मध्यवर्ती बँकांची सोन्याची खरेदी आणि रुपयाचे मूल्य कमी होणे यामुळे सोन्याचे भाव गगनाला भिडले. ते 2025मध्ये अशी परिस्थिती झाली. तज्ज्ञांच्या मते ही किरकोळ घसरण सध्या स्थितीला बघायला मिळाली. मात्र 2025मध्ये मोठी घसरण बघायला मिळाली नाही, पण 2025च्या शेवटी शेवटी ही थोडीशी घसरण पाहायला मिळाली आणि 2026 वर्षाच्या 1 जानेवारीला सुरुवातीला एक मोठी घसरण आपल्याला सोन्याच्या दरामध्ये दिसून आली. तज्ज्ञांच्या मते ही घसरण आता नेमकी का होत आहे याकडे देखील त्यांनी लक्ष दिलं आणि तज्ज्ञांनी मोठी माहिती जाहीर केली. जे सोन्याचे बाजारभाव सांगणारे दुकानदार असतात त्या दुकानदारांनी देखील महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांनी नेमकं काय सांगितलं आहे ती देखील माहिती आता मी तुम्हाला देतो. दुकानदारांनी काय सांगितलं आहे, नेमकं सोनं घ्यायला पाहिजे, विकायला पाहिजे की सोन्याचे दर अजून घसरणार आहेत की पुढे चालून वाढू शकतात व या जानेवारी महिन्यामध्ये कसे राहतील. तर चला आजचे ताजे सोन्याचे बाजारभाव आपण बघूया. तर बघा, ताजे बाजारभाव जाहीर झालेले आहेत. सोन्याचे दर जर बघायला गेलं तर मुंबई ठाणे या ठिकाणी 24 कॅरेट 10 ग्रॅम सोनं 1,34,000 रुपये आहे. 22 कॅरेट 10 ग्रॅम सोनं 1,23,000 रुपयांपर्यंत आहे. तर पुणे या ठिकाणी 1,35,000 रुपयांपर्यंत 24 कॅरेट सोन्याचे दर आहेत. तर लातूर या ठिकाणी 1,36,320 हा 24 कॅरेट सोन्याचा दर आहे. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 1,35,000 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. अशा प्रकारचे दर हे जाहीर झालेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी सराफा बाजारातील ताजे बाजारभाव बघायला मिळाले आहेत. आज सध्या तरी काय मोठी घसरण बघायला मिळाली नाही, मात्र पुढच्या 2-3 तासानंतर भावामध्ये वाढ होईल की घसरण होईल याकडे देखील आता सर्वांचे लक्ष लागून आहे. नेमका काय बदल होणार याकडे देखील लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता येणारी पुढील अपडेट आपण देत आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून चॅनलवरचे रोज व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.